नमस्कार, मी Prashant Kadam. सरकार हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसचं पडणार होतं, पण अचानक हादरे हरियाणामध्ये भाजपच्या सरकारमध्ये जाणवू लागले. लोकसभा निवडणुकीच्या अगदी तोंडावरच मुख्यमंत्री manohar lal khattar यांना भाजपनं हटवलेलं आहे. भाजप आणि दुष्यंत चौधरी यांची जननायक जनता पार्टी अर्थात जेपीपी यांची युती ऐन निवडणुकीच्या वेळीच फिसकटलेली आहे. ही सगळी घडामोड जरी हरियाणामध्ये घडत असली तरी हाच पॅटर्न पुढे महाराष्ट्रामध्ये सुद्धा दिसू शकतो आणि त्यामुळं उद्या महाराष्ट्रामध्ये काय होणार याचा अंदाज लावायचा असेल तर आज हरियाणात काय झालं हे नीट समजून घेणं आवश्यक आहे. एरवी सत्तेत एकत्रित असलेले हे पक्ष अचानकपणे निवडणुकीच्या तोंडावर वेगळे होत आहेत. हे वरून भांडण जरी वाटत असलं तरी आतून एक छुपी स्ट्रॅटेजी असल्याचं देखील बोललं जात आहे. महाराष्ट्रामध्ये पण सध्या तीन पक्षांचं सरकार आहे. लोकसभा निवडणुकीच्याच जागा वाटपामध्ये काय या तिघांमध्ये काथ्याकूट सुरू आहे याची कल्पना तुम्हाला आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये सुद्धा आज ना उद्या यापैकी एका पक्षाला दुष्यंत चौधरी बनण्याची वेळ नक्की येणार आहे. आता हरियाणामध्ये नेमकं काय घडलंय ते बघूयात. काल परवापर्यंत जेपीपीचे दुष्यंत चौधरी आणि भाजप यांच्यामध्ये जागा वाटपाची बोलणी सुरू होती. हरियाणामध्ये लोकसभेच्या दहा जागा आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं दहा पैकी दहा जागा जिंकल्या. यावेळी साडेचार वर्ष ज्यांच्यामुळं भाजप हरियाणा विधानसभेत सत्तेत आहे ती जेजेपी लोकसभेच्या दोन जागा मागत होती, पण त्या दोन जागा द्यायला सुद्धा भाजप तयार नव्हतं आणि आपण दहा पैकी दहा जागा जिंकू असा विश्वास भाजपला स्वबळावर वाटतोय. याच जागा वाटपावरून भाजप आणि जेपीपीची युती फिसकटली आणि आता जेजेपी बाजूला झाल्यानंतर आपल्या सरकारला धोका पोहोचू नये यासाठी भाजपनं तातडीनं हालचाली करत तिथं मुख्यमंत्री बदल देखील केला आहे. खट्टर यांच्याऐवजी nayab saini यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलेलं आहे. नव्या मंत्रिमंडळामध्ये आता जेजेपीचे मंत्री नसतील, भाजप काही अपक्षांना मंत्रिपद देण्याची शक्यता आहे. भाजप आणि दुष्यंत चौधरी हरियाणामध्ये एकत्रित कसे आले आणि त्यांची आपण महाराष्ट्रासोबत जी तुलना करतोय त्याच्यासाठी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, कारण दुष्यंत चौधरी आणि भाजप हे देखील एकमेकांचे कट्टर शत्रू होते. भाजपवरती टीका करूनच दुष्यंत चौधरी दहा जागा जिंकलेले होते. आता शेतकरी आंदोलनानंतर जाट समुदाय तिथं नाराज असल्याची चर्चा होती. सरकारमधून बाहेर पडण्यासाठी दुष्यंत चौधरी यांच्यावरती सातत्यानं दबाव होता, पण त्यावेळी ते बाहेर पडले नाहीत आणि आता निवडणुकीच्या तोंडावरती या जागा वाटपावरून ते वेगळे होत आहेत. याचबद्दल काँग्रेसचे तिथले जे नेते आहेत, जाट नेते दीपेंदर हुड्डा यांचं म्हणणं असं आहे की ही ठरवून केलेली चाल आहे आणि या संदर्भात त्यांनी डिसेंबरमध्येच एक वक्तव्य केलेलं होतं की निवडणुकीच्या तोंडावरती हे दोन पक्ष जे आहेत ते वेगळे होतील. नेमकं काय म्हणाले होते दीपेंदर हुड्डा ते आपण बघूया.
बीजेपी के साथ जो जेजेपी का समझौता था, वो एक और समझौता हो गया, भ्रष्टाचार का जो समझौता, समझौता तोड़ने का भी समझौता हो गया है। ये मेरी बात को समझ के अपने दिल में रखना, समझौता तोड़ेंगे बीजेपी के इशारे पे, आपके बीच में आएंगे। कांग्रेस की वोट में कौन ज्यादा सेंध मारेगा, अभय सिंह ज्यादा मारेंगे या दुष्यंत चौटाला ज्यादा मारेंगे, इस बात की बीजेपी के इशारे से, उनके इशारों पर इस तरह की राजनीति हरियाणा में करने का काम करेंगे। चक्रव्यूह रचा जाएगा, प्रदेश में परिवर्तन को रोकने के लिए चक्रव्यूह रचा जाएगा। पिछले बार तो आप भी नादान थे, हम भी नादान हैं, अब आप भी समझ चुके हो, हम भी समझ चुके हैं। इस चक्रव्यूह को तोड़ने का काम और इस तोड़ने में हमारा साथ आप दोगे कि नहीं दोगे, एक बार हाथ खड़ा करके मैं आप सबसे आशीर्वाद और आप सबसे साथ मैं इस बात के लिए मांगता हूं।
म्हणजे भाजप आणि दुष्यंत चौधरी यांची ही ठरलेली स्क्रिप्ट आहे असा त्यांचा दावा आहे. कारण जाट वोट जे आहेत त्याच्यामध्ये सगळे वोट काँग्रेसला जाऊ नये, त्याच्यामध्ये फूट पडावी यासाठी दोघांनी सेपरेट व्हायचं ठरवलेलं आहे असा संशय जो आहे तो काँग्रेसच्या या नेत्यांना येतोय आणि त्या दृष्टीने सुद्धा या सगळ्याकडे बघितलं जात आहे. आता हरियाणा विधानसभेतली स्थिती नेमकी काय आहे तर हरियाणामध्ये एकूण नव्वद सदस्य आहेत विधानसभेत, त्यापैकी भाजपला एक्केचाळीस जागा आहेत, काँग्रेसला तीस आहेत, जेजेपीला दहा जागा होत्या आणि अपक्ष सात, त्याच्यानंतर I N L D आणि हरियाणा लोकहित पार्टीचा देखील एक एक आमदार आहे. बहुमताचा आकडा आहे शेहेचाळीस आणि भाजप एक्केचाळीस आणि सात अपक्ष असं मिळून देखील हा आकडा जो आहे तो सहजपणे पार होतोय. आता खरं तर manohar lal khattar हे दोन हजार चौदा पासून हरियाणामध्ये भाजपचे मुख्यमंत्री आहेत. म्हणजे दोन हजार चौदा मध्ये हरियाणा, महाराष्ट्र आणि झारखंड या तीन राज्यामध्ये जेव्हा मुख्यमंत्री निवडण्याची वेळ आलेली होती तेव्हा भाजपनं खूप आउट ऑफ the box जाऊन निर्णय घेतलेले होते. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस, त्याच्यानंतर manohar lal khattar हरियाणामध्ये आणि झारखंडमध्ये रघुवर दास. आणि या तिघांमधली सामायिक गोष्ट ही होती की तीनही ठिकाणी जो बहुसंख्य समाज आहे त्याच्या पलीकडचं नेतृत्व, त्याच्या पलीकडचा चेहरा देण्याचा प्रयत्न, एक धाडसी प्रयोग भाजपनं केलेला होता. हरियाणामध्ये नॉन जाट मुख्यमंत्री देणं ही तेव्हा भाजपला प्रायोरिटी वाटलेली होती आणि झारखंडमध्ये सुद्धा आदिवासी मुख्यमंत्री न देता रघुवर दास यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलेलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता नऊ वर्षानंतर मात्र भाजपला हा बदल आवश्यक वाटतोय आणि खट्टर यांना लोकसभेमध्ये पाठवायची तयारी सुरू झाली आहे. इंटरेस्टिंग म्हणजे कालच हरियाणामधल्या एका कार्यक्रमामध्ये पंतप्रधान मोदींनी खट्टर आणि त्यांच्या दोस्तीचे गोडवे गायलेले होते. आपण दोघे एकाच गाडीवरती बसून कशा पद्धतीने फिरायचो याचं त्यांनी उदाहरण दिलेलं होतं आणि आता चोवीस तासामध्ये खट्टर यांची खुर्ची जी आहे ती जाताना दिसतीये.
मनोहर लाल जी और मैं बहुत पुराने साथी हैं। दरी पर सोने का जमाना था तब भी साथ काम करते थे।
और मनोहर लाल जी के पास एक मोटरसाइकिल रहती थी, तो वो मोटरसाइकिल चलाते थे, मैं पीछे बैठता था, रोहतक से निकलता था और गुरुग्राम आकर के रुकता था। ये हमारा लगातार हरियाणा का भ्रमण मोटरसाइकिल पे हुआ करता था। और मुझे याद है उस समय गुरुग्राम में आए मोटरसाइकिल पर आते थे, रास्ते छोटे थे, इतनी दिक्कत होती थी। आज मुझे खुशी हो रही है कि हम भी साथ हैं और आपका भविष्य भी साथ है।
आता महाराष्ट्रामध्ये तुम्ही लक्षात घ्या की जागा वाटपावरून आता सध्या काय होतंय, भाजप एकतर किमान तीस जागा लढेल असं दिसतंय. म्हणजे जी भाजप अगदी स्थापनेपासून महाराष्ट्रामध्ये सव्वीस पेक्षा जास्त जागा लढलेली नाहीये त्या भाजपला आता संधी दिसतीये, कारण शिंदे आणि अजित पवार गट हे शेवटी त्यांच्याच सगळ्या स्क्रिप्टमधून तयार झालेले पक्ष आहेत आणि त्यामुळं त्यांना बाजूला सारून त्यांना चेकमध्ये ठेवून भाजप आपला लोकसभेसाठीचा हा प्लॅन जो आहे तो आखताना दिसेल. आता जर लोकसभेलाच हे होत असेल तर तुम्ही कल्पना करा की विधानसभेला काय होऊ शकतं. त्यामुळं एक शक्यता आहे की विधानसभेला महाराष्ट्रामध्ये हे तीन पक्ष एकत्रित निवडणूक लढण्याची शक्यता बिलकुल दिसत नाहीये. आणि त्याचमुळं, कारण आत्ता बघा तुम्ही की जितक्या जागा आधी त्यांच्या होत्या तेवढ्या सुद्धा द्यायला भाजपनं नकार दिलाय. म्हणजे एकतर आत्ता निवडून आलेले शिंदेचे खासदार जवळपास महाराष्ट्रात बारा आहेत, पण तेवढ्या जागा सुद्धा द्यायला भाजपची तयारी नाही. अजित पवारांच्या बाबतीत सुद्धा तेच होतंय. त्यामुळं हा निकष जो आहे जर आपण विधानसभेसाठी लावला तर अगदी गरज पडली तर फक्त एकनाथ शिंदे आणि भाजप एकत्रित लढू शकतं, पण अजित पवारांच्या सोबत मात्र हे एकत्रितपणे तिघे लढतील असं वाटत नाहीये. आणि त्यामुळं मी असं वारंवार म्हणतोय की आज हरियाणामध्ये जे घडतंय ते कदाचित उद्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा घडेल अशी शक्यता आहे. अर्थात दुष्यंत चौधरी हे जाट समुदायातले नेते आहेत आणि भाजपवरती प्रचंड टीका करून ते सत्तेवरती आलेले होते. नंतर पुन्हा एकत्रित भाजपसोबत ते आलेले होते, पण शेतकरी आंदोलनाच्या नंतर हा सगळा जाट समुदाय जो आहे तो भाजपवरती नाराज आहे आणि त्यामुळं आता दुष्यंत चौधरी यांना पण माहिती आहे की जर आपण वेगळे नाही लढलो, भाजपसोबत दिसलो तर कदाचित आपल्या मतांमध्ये सुद्धा घट होऊ शकते आणि त्यामुळं त्यांना स्वतंत्र व्हावं लागलेलं आहे. विचार करा की महाराष्ट्रामध्ये सुद्धा हीच वेळ जी आहे ती सध्या एकत्रित असलेल्या या तीन पक्षांपैकी एका पक्षावरती नक्कीच येऊ शकते. आणि त्यामुळं आत्ता जे घडतंय आणि सोबतच महाराष्ट्रामध्ये तुम्हाला तर घडामोडी माहिती आहेत की बऱ्याच गोष्टी सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा पेंडिंग आहेत, त्याच्याबद्दल काही अंतिम निर्णय होणं बाकी आहे. आणि जेव्हा या सगळ्या संदर्भातला अंतिम निकाल येईल त्याच्यानंतर लोकसभेनंतर विशेषतः ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्या चार पाच महिन्यामध्ये बराच काही खेळ जो आहे राजकारणाचा तो होऊ शकतो आणि तो काय असू शकतो हे आपल्याला हरियाणामधून दिसतंय. तुम्हाला या सगळ्या संदर्भात नेमकं काय वाटतंय? खरोखर हरियाणामध्ये जे घडलं ते महाराष्ट्रामध्ये देखील होणार का? तुमचं मत काय आहे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईबही करा. धन्यवाद.